चोरांनो, आमचं 16% आरक्षण सोडा, नाही तर मराठे लावतील. हे कुत्र म्हणाले आमच्या हातात कोयता आहे. काय आमच्या हातात कोयता आहे? मी म्हणालो तू चुत्या आहे रे. आणि आमचे 147 गांडू आमदार बोलायला तयार नाही. 147 आमदारामध्ये फक्त बच्चू भाऊ कडू तुम्ही बोलताय. अशी टाळी वाजली पाहिजे, आंबडमध्ये सभा घेणाऱ्याच्या पोटात कळच निघाली पाहिजे. चांगली माणसं निर्माण व्हायला, चांगली माणसं निर्माण व्हायला वेळ लागतो, वेळ. आणि 400 वर्षानंतर मराठ्याला वाघ मिळाला. वाघाचं नाव मनोज पाटील जरांगे. म्हणून तर भारतात वाघाची संख्या कमी आहे, कमी आहे. आणि कुत्र्याची आपल्या कार्यक्रमाचा आईनो बहिणीनो इशारा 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 कळाला, येतो टेलर रे, अख्खा पिक्चर बाकी आहे. ये माझ्या आईनो, ये माझ्या बहिणीनो, तुम्ही या ठिकाणी उन्हात येऊन बसलात, तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळी. माझ्या आईला, माझ्या बहिणीला प्रश्न पडला असेल, ए शाहीर लेका, आम्ही मराठा आरक्षणाच्या सभेत येऊन बसलो, आमचा फायदा काय? बरोबर आहे, मराठे नफा आणि तोट्याचा विरोध करतात, नोटाचा नाही. मराठे कोणाच्याही माग जात नाही आणि माग गेले त्याला पुढे नेल्याशिवाय राहत नाही. मग आई, आपल्या घरी पूजा असते पा, ज्ञानेश्वरी ग्रंथाची असते, लक्ष द्या माय मावल्यांना, लक्ष द्या. आपल्या घरी पूजा असते, नवनाथ ग्रंथाची, ज्ञानेश्वरी ग्रंथाची असते, असते का? त्या पूजेला माझी आई बसते. त्या पूजेला माझी आई बसल्याच्या नंतर माझा बाप देखील बसतो का नाही? मग पूजेला माझा बाप बसला की माझी आई काय करते? नुसतं हाताला हात लावते का नाही? लावते का नाही? मग मी माझ्या आईला प्रश्न विचारला, माझ्या बाबाच्या हाताला हात तो आई लावला, तिकडं हळकुंड टाक, नाही तर कुंकू फेके, नाही तर तांदूळ टाक, नाही तर सुपारी खाय, नाही तर काय करायचं काय. आई काय करते?
हाताला हात लावते का नाही? मी माझ्या आईला प्रश्न विचारला, आई तू माझ्या बाबाच्या हाताला हात का लावला? तर माझी आई म्हणाली, तुझ्या बाबाचं अर्ध पुण्य मला मिळणार आहे. बरोबर आहे? बरोबर आहे. अगं माझ्या आया बहिणीनो, मराठ्यांचा बाप सराटी आंतरवालीत बसला, अर्ध पुण्य तुमच्या पदरात पडणार आहे. लई कुत्रे भोका लागले राव. मला राती पाटील म्हणाल, शाहीर त्यांना लई किंमत देऊ नका. शब्दावर लक्ष द्या. विनंती करतो, सगळ्यांना विनंती करतो, इकडे लक्ष द्या. अरे ही अवलाद कोणाची आहे? पैशासाठी काम करणारी अवलाद नाही, मनोरंजन करण्यासाठी अवलाद जन्माला आली नाही. महाराष्ट्रामध्ये मराठ्याचा ओरिजिनल शाहीर अरविंद घोगरेच आहे. 100 शाहीर आले होते सराटीला, 100. या शाहिराचा पहिला नंबर लावला मनोज पाटलानं. मनोज पाटलाचं नेमकं म्हणणं काय? मराठ्यांनो स्टंटबाजी करू नका, मराठ्यांनो स्वतःच नाव मोठं करू नका, मराठ्यांनो मराठ्याचं नाव करा, मराठे तुम्हाला डोक्यावर घेतील. किती कुत्रे भोका लागले? पहिलं कुत्रं भोकलं बघा कसं भोकलं, लक्षात असू द्या, इशारा इशारा. पहिलं कुत्रं भोकलं सुरुवातीला कसं भोकलं बघा, मनोज पाटलाला अटक करा, मनोज पाटलाच्या सभेवर बंदी घाला. सराटी आंतरवालीमध्ये आमची सभा झाली, ते म्हणाला आम्ही मनोज पाटलाच्या सभेला जत्रा समजितो. आमचे मराठ्याचे पोरं म्हणले आम्ही तुला कुत्रा समजितो. हे कुत्र गपचे बसलं रे बसलं, दुसरं आलं विलायती. किती कुत्रे भोकते बरं? दररोज कुत्रे भोकत येत, पण आमचा वाघ कसा आहे? आमच्या वाघावर परिणाम आहे, आमच्या वाघावर परिणाम आहे. आमचा वाघ कसा? हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. हाथी चलता है, कुत्ते भोकते रहते हैं. कुत्र्यांनो काय भोकाचा तर भोका, मराठ्यांना ढाण्या वाघ मिळाला. वाघाचं नाव आहे मनोज पाटील जरांगे.
आरक्षणाचा पोवाडा, मर्द मराठ्यांचा पोवाडा, शूरवीरांचा पोवाडा म्हणजे जालन्यात वाघाची संख्या वाढवणारांचा पोवाडा. टाळी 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 कमी पडते रे मराठ्यांनो. आणि ज्या ज्या वाघाने हा पोवाडा ठेवलाय त्या वाघाला हा मराठा शाहीर काय म्हणतोय? लढा यशाच्या निकारकाचा, लढा यशाच्या निकारकाचा, शिवतंत्र बुद्धी तसाचाव, शिवतंत्र बुद्धी तसाचाव, नाचायने खुशाल नाचाव, पण जालन्याच्या मराठ्यांनी आरक्षणाचं पुस्तक वाचावं. मनोज पाटलाची हवा कुठपर्यंत आहे आजच्या घडीला बघा. आता इशारा कळतो का नाही? मरा मित्र, हवा हवा कुठपर्यंत आहे बघा. इशारा नंबर 2 किती लक्षात येतं बघू. हवा कुठपर्यंत आहे बघा. मरा मित्र, मरा भाई बहना, आलाय आलाय, लक्षात आलाय काय? आलाय आलाय आलाय. मराठी लय चॅप्टर आहे बघा आमच्या जालन्याचे. जालन्याने तर क्रांती केली सगळी मराठीची. टाळ्या बी जोरदार वाजव. बघा मनोज पाटलाची हवा कुठपर्यंत खेळतीये सध्या. मरा मित्र, मरा भाई बहना, कोणाचा आवाज आहे? कोणाचा आवाज आहे? 21व्या शतकातील अनाजी पंत माहित आहे? माहित आहे? 400 वर्षापूर्वी संभाजी महाराजांनी अनाजी पंताला हत्तीच्या पायाखाली दिलं. नागपूरचे मराठे राजकीय हत्तीच्या पायाखाली तुम्हाला 2024 ला देणार आहे, देणार आहे. यांचा फोन यांना आला, कसा आला बघा. ओ देवेंद्र फडणवीस जी, हे लगेच बोलिये मोदीजी. दोघंही एकमेकाला जी जी म्हणते. बोलिये मोदीजी. आदल्या जन्मी काय ढोरवळीत होते काय का नाही? मग हे याला म्हणाल, ओ देवेंद्र फडणवीस जी, अरे ये महाराष्ट्र में सराटी अंतरवाली में कौन बैठा है? मनोज पाटील जरांगे. अरुण तयार. सराटी अंतरवाली में कौन बैठा है? मनोज पाटील जरांगे. दिल्लीच्याही तख्ताला धाक मराठा, दिल्लीच्याही तख्ताला धाक मराठा, एक मराठा कोटी मराठा.
लगेच यांचा फोन यांना, ये जरांगे ने तो मेरी रातों की नींद हराम कर दी. कोण म्हणतंय? पंत. मोदी साहेबाला पंत म्हणतेत, ये जरांगे ने तो मेरी रातों की नींद हराम कर दी. तिकून साहेब म्हणाले, तेरी रातों की नींद नहीं, तेरी दिल्ली वारी बंद कर दी. ग्रामपंचायत सिपाही पदाचा राजीनामा देत नाही हो, मुख्यमंत्री पद सोडलं. 2024 ला दिल्लीत जायचं होतं, पण मराठ्यांनी गल्लीत आणलं. धुन तहान लागली का? थकले का मराठे? मग आवाज कसा असला पाहिजे बरं? आवाज कुठपर्यंत गेला पाहिजे? आवाज तुमचा छगन भुजबळ पर्यंत गेला पाहिजे. ए कुत्र म्हणाले, आमच्या हातात कोयता आहे. काय आमच्या हातात कोयता आहे? मी म्हणालो तू चुत्या आहे रे. मी म्हणालो 400 वर्षापूर्वी, 400 वर्षापूर्वी शिवाजी राजानं मराठ्यांच्या हातात तलवार दिलेली आहे. हे मराठे कसे, हे मराठे कसे? अब्दाली अफगानों से, अब्दाली अफगानों से, खूंखार विदेशी आंधी से, अब्दाली अफगानों से, खूंखार विदेशी आंधी से लड़े शिवराज के पट्टे, क्या खूब लड़े मराठे, क्या खूब लढे मराठे. आमदार असलेला माणूस आहे आमदार. हे माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांनी 1982 रोजी मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून पहिला मोर्चा मुंबईच्या दिशेने नेलेला आहे. हे अण्णासाहेब पाटील कोण आहे? आमदार असलेला माणूस आहे आमदार. मराठ्यांनो, आमदार असलेला माणूस आहे अण्णासाहेब पाटील. घर आहे, दार आहे, प्रॉपर्टी आहे, सगळं काही आहे, पण चिंता मराठ्यांच्या अवलादीची आहे. आणि आमचे 147 गांडू आमदार बोलायला तयार नाही. मग मला नेहमी प्रश्न पडतो, या देशात सरकार पंजाचा असो नाही तर छक्क्याचा असो, फक्त मराठ्यांचा वापर यांनी केला. आणि 2023 ला मनोज पाटलानं मराठे एवढे हुशार केले, आमदार खासदार गावात यायला तयार नाही.
आणि माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटलाचं नेमकं म्हणणं काय ऐका. हा माझा मराठा समाज खितपत पडलेला आहे. अण्णासाहेब पाटलाची नजर ही भविष्य काळाचा वेध घेत होती, म्हणून अण्णासाहेब पाटलाला तळमळ मराठ्याच्या अवलादीची होती. अण्णासाहेब पाटील म्हणाले, हे मराठे गुणवान आहे, कर्तृत्ववान आहे. मराठ्यांनो, जीवन जगत असताना या शरीराला पाण्याची गरज आणि मराठ्याच्या लेकराला शिक्षणात आरक्षणाची गरज आहे. जर आज आपण या ठिकाणी शांत नाही बसलो, जर आपण मनोज पाटलाचं म्हणणं समजून नाही घेतलं, जर हा पवाडा समजून नाही घेतला, तर माझी येणारी पिढी उद्या गुलाम म्हणून जन्मेल. म्हणून येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी मराठ्यांनो, आज तुम्हाला ऊन लागायचं काय लागू द्या, उद्या सावली धरायला मनोज पाटील आपल्यासाठी तयार आहे. जर उद्या मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर हा जीव ठेवणार नाही. हे मला जीवन नकोय, असली आमदारकी नकोय. 147 आमदारामध्ये फक्त बच्चू भाऊ कडू तुम्ही बोलताय, प्रकाश आंबेडकरजी साहेब तुम्ही बोलताय. कोल्हापूर संस्थानामध्ये वंचित, दलित, पीडित, शोषित समाजाचं दुःख सहन नाही झालं, मराठा राजर्षी शाहू महाराजांनी तुम्हाला आरक्षण दिलं, आरक्षण दिलंय. आज शाहू महाराजाचा समाज आरक्षण मागतोय, तुम्हाला नाही सहकार्य करणं होत, कमीत कमी प्रतिमोर्चे काढून विरोध तरी करू नका. मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, तरी देखील मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही? चोरांनो, आमचं 16% आरक्षण सोडा, नाही तर मराठे लावतील. आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण आहे बाबा हो, 4 पिढ्याचं आरक्षण तुम्ही खाल्लंय, बरोबर आहे? आणि ते खाल्लेलं आरक्षण मराठे तुम्हाला पचून देणार नाही.
मग खेडेकर साहेबांनी क्रांती केली. मराठा आरक्षणाची लढाई आहे, 40 वर्षाची ही लढाई आहे. नंतर स्वर्गीय विनायक रावजी मेटे साहेबांनी ही लढाई तेवत ठेवलेली आहे. एक एक मावळा आलेला आहे. यूं भी किसी की जय जयकार नहीं होती, यूं भी किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. उगाच कोणालाही मराठे डोक्यावर घेत नाही रे. मनोज पाटलाला डोक्यावर का घेतलं? अरे मनोज पाटील हा निस्वार्थी माणूस आहे. मनोज पाटलाची तळमळ फक्त मराठ्याच्या अवलादीसाठी आहे. 34 उपोषण केली. अरे वाघ ढासाळला नाही, कधी बोलला नाही, कधी खचला नाही, कधी दबला नाही, कधी मराठे कमी आले म्हणून कधी घाबरला नाही. मी पाटलाला म्हणालो, पाटील अरे हे मराठे कधी एकत्र येतील हो, हे मराठ्याचं काही खरं नाही. ते म्हणाल, शाहीर मराठ्यांच्या विरोधात बोलायचं नाही, मराठे एक दिवस एकत्र आणि अरे कितीतरी वेळेस माणूस कोसळला, ढासळला, लढत राहिला मराठ्यासाठी, लढत राहिला मराठ्यांच्या अवलादीसाठी. नेमकं मनोज पाटलाचं म्हणणं काय? मराठे गरीब झाले म्हणून आरक्षण मागते का? मराठ्यावर वाईट वेळ आली म्हणून आरक्षण मागते का? हे माझ्या आईनो, मराठ्याच्या भाजीला तेल नसलं तरी चालेल, मराठ्याला इज्जत प्यारी आहे. अरे चोरांनो, 4 पिढ्याचं आरक्षण चोट्यांनो तुम्ही आमचं खाल्लं, आता सुट्टी नाही. नेमकं मनोज पाटलाचं म्हणणं काय? बऱ्याच जणाला प्रश्न पडला, शाहीर लेका लई बोलतोय. अरे बोलणार का नाही, ओरिजिनल मराठ्याची अवलाद आहे. अरे ही अवलाद कोणाची? सिंहाच्या जबड्यात घालून हात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजीन दात, ही जात मराठ्याची आहे. अरे एका शाहीर मध्ये एवढी आग आहे, 5 लाख लोक जमले, किती आग असली पाहिजे. मग एकदा जोरदार टाळी. घरदार लुटलं चोरान, लुटलं चोरान, लुटलं चोरान, लुटलं चोरान, हैराण झालं आमचं जीवन.
हैराण झालं आमचं जीवन, हैराण झालं आमचं
जरांगे पाटील आमचा प्राण हो जी जी, जरांगे पाटील.
जरांगे पाटील आमचा प्राण होती, जरांगे पाटील आमचा प्राण होती, जी, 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 जी.
धन्य धन्य जरांगे पाटील, धन्य धन्य जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील. नाही फितूर, नाही फितूर, नाही फितूर, नाही फितूर. शिंदे सरकार केलं गार,
शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार,
शिंदे सरकार केलं गार.
शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार.
वादळाचं नाव जरांगे,
जरांगे पाटील जी, वादळाचं नाव जरांगे पाटील जी, वादळाचं नाव जरांगे पाटील जी, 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 हा.
मराठ्यांचा क्रांती सूर्य, मराठ्यांचा क्रांती सूर्य, क्रांती सूर्य, क्रांती सूर्य, क्रांती सूर्य. लावितो प्राणाची बाजी,
लावतो प्राणाची बाजी, लावतो प्राणाची बाजी.
शिंदे सरकारला पाणी पाजी.
शिंदे सरकारला पाणी पाहिजे होती.
शाहिराचा खणाला डफ, शाहिराचा खणाला डफ, खणाला डफ. उडाली झोप, उडाली झोप, उडाली झोप. बरोबर आहे का? अरे 4 तास झालं शाहीर बोंबलो तो जोक नाही. टाळी टाळी. उडाली झोप, उडाली झोप, उडाली झोप, उडाली झोप, उडाली झोप. जरांगे पाटील ठेवा ध्यानात जी जी, जरांगे पाटील.
जरांगे पाटील ठेवा ध्यानात जी, जरांगे पाटील ठेवा ध्यानात जी.
आरक्षणाची चर्चा झाली गल्ली बोळात,
स्टेजच्या समोरचे सगळे, स्टेजच्या समोरचे सगळा रोड रिकामा करा. स्वयंसेवक, स्टेजच्या समोरचा कृपया सगळा रोड रिकामा करा.
आरक्षणाची चर्चा झाली गल्ली बोळात.
स्टेजच्या समोर कुणी थांबायचं नाही.
आणि मोदी सरकार हैराण झालं बघा दिल्लीत. आरक्षणाच्या बंडाला सुरुवात झालेली आहे. आरक्षणाचा महासागर इतिहास लिहिला जाणार आहे, क्योंकि विचारों के धारों पर इतिहास हमारा चलता है. विचारों के धारों पर इतिहास हमारा चलता है. उस और जमाना चलता है जिस और राजा शिव छत्रपति की विचारधारा चलती है.
34 उपोषण आहे, 35 उपोषण केली, 34 उपोषण आहे, 34 उपोषण आहे.
स्टेजच्या समोर.
तारीख आहे 17 मे, दिवस आहे 2023. मनोज पाटलाच्या सोबत 100 माणसं. मेच्या महिन्यात 100 माणसं आणि 14 ऑक्टोबरला 5 कोटी मराठे. एक माणूस काय करू शकतो आणि एक मराठा काय करू शकत नाही. आणि 35 उपोषण आहे. शहागडमध्ये मीटिंग ठरली सटिंग लावण्यासाठी. शिवाजी महाराजासोबत मावळे मरायला तयार होते. शिवाजी महाराजाचे मावळे म्हणायचे, राजे राजे लाख मेली तरी चालेल, लाखाचा पोशिंदा सर्जा शिवाजी जगला पाहिजे. या ठिकाणी जे मराठे उभा राहिले का त्याला विनंती करतो खाली बसून घ्यावं. हे उभा राहिलेले मराठ्यांना विनंती आहे, सभेमध्ये गोंधळ करता कामा नाही. महाराष्ट्रामध्ये जालन्याच्या मराठ्याची सभा रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. आणि मग शिवाजी राजा सोबत मराठे आणि मनोज पाटलाच्या खांद्याला खांदा लावून लढणारे आजचे मराठे एकच. ते मराठे एक आणि आजचेही मराठे एकच. आजचे मराठे म्हणजे शिवरायांचे विचाराचे वारसदार. एक विचार, आरक्षणाचा एक विचार, तुमच्या लेकराच्या भविष्यकाळाचा खरा प्रचार. आज जर मराठा जागा नाही झाला, आज मराठा जर बोलला नाही, तर येणारी पिढी लोकांच्या बांधावर काम करेल. बांधावर यायची वाईट वेळ येऊन देऊ नका. जाग्यावर या मराठ्यांनो, या ही तळमळ का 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 असेल ही तळमळ? खितपत पडलेला मराठा समाज होता. मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही हो. मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही. साळी माळी तेली कुणबी महार महांग वडार चांभार हाटकर धनगर भील रामोसी ब्राह्मण मुस्लिम 18 पगड जातीला घेऊन माझा मराठा समाज चाललाय.
मराठ्यांनी भूमिका माईबापाची घेतली, पण युग कलियुग आहे. माईबापाला कोणी सांभाळायला तयार नाही. बाप बाप असतो, मुलगा मुलगा असतो. ज्याला इशारा कळाला तिने जोरदार टाळी.
स्टेजच्या उजव्या बाजूला गेट नंबर 1 समोर जे समाज बांधव उभा आहे त्यांना सूचना आहे, संपूर्ण पाठीमागचं ग्राउंड हे मोकळं आहे. सगळ्यांनी काय करायचंय, संपूर्ण पाठीमागं ग्राउंड आहे तिथे जा. आता येणारा स्टेजच्या बॅक साईडला अनेक समाज बांधव आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी सगळ्यांनी संपूर्ण ग्राउंड पाठीमागं मोकळं आहे, डाव्या साईडचं ग्राउंड पूर्ण मोकळं आहे. स्वयंसेवक हे आलेले जे आत्ताचे समाज बांधव आहेत, आत्ताचे जे समाज बांधव आले त्यांना ग्राउंडच्या डाव्या बाजूला संपूर्ण जागा रिकामी, तिकडे जाऊ द्या.
मीटिंग ठरली, मनोज पाटलाची मीटिंग ठरली 15 ऑगस्ट 2023 आणि मीटिंगचं नाव दिलं भगत सिंगाची क्रांती. या भगत सिंगानं इंग्रजाच्या असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकले आणि इंग्रजाची असेंब्ली खणकली, इंग्रजाच्या कानठळ्या बसल्या. तेव्हा इंग्रजांनी भगत सिंगाला प्रश्न विचारला, भगत सिंगजी, आपण जे बॉम्ब फेकले या बॉम्बानं कोणती जीवित हानी झाली नाही, कान मात्र ठोकले. तेव्हा आमचा भगत सिंग म्हणाला, हिंदुस्तान गूंगों और बहिरों का देश है, धमाकों की जरूरत है. बाकीचे लोक म्हणतात, अरे मराठ्यांनो सभा कशाला, ही सभा कशाला, अरे ही सभा तुमच्या नरड्यावर घसा बसायला. हे विनोद आहे, हे टाइमपास आहे. या लोकाला काही काम नाही म्हणून लोक आली, या लोकाला काही काम नाही म्हणून आली नाही र. आम्ही पिढ्याना पिढ्या जर शेतात आऊत आणलं तर आम्हाला न्याय मिळणार नाही. मनोज पाटलाला साथ द्या, न्याय मिळेल. आणि मग 35 उपोषण आहे शहागडला, ही लोक दिसतात.
स्टेजच्या
आणि मग शहागडला उपोषणाची 29 तारीख.
ते गोळ्या बिस्किटच्या फेरीवाले तुम्ही बाहेर या, ते गोळ्या बिस्किटवाले बाहेर काढा, तिथं गर्दी होती विनाकारण, गोळ्या बिस्किटवाले बाहेर काढा.
उभा राहिलेल्या सर्व माझ्या आया बहिणींना विनंती करतो, अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये मनोज पाटील येणार आहे. सर्वांनी खाली बसून घ्यावं, कळकळीची विनंती आहे. सर्व मराठ्याला हात जोडून विनंती करतो की आपण खाली बसून घ्यावं. आणि भावनिक प्रसंग आहे,
थोड्याच वेळात मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी अजून थोडा वेळ दम धरायचा आहे.
काही क्षण तुम्ही दम धरा मराठ्यांनो. आपल्या वाघानं 17 दिवसाचं उपोषण केलं, 9 दिवसाचं उपोषण केलं, तक्रार नाही, घरुरी नाही. आपण थोडा सहन करा.
आणि 35वं उपोषण शहागडमध्ये सभेला सुरुवात झालेली आहे. आणि या सभेमध्ये माझ्या आईंनो, माझ्या बहिणींनो, खाली बसा. मनोज पाटलाच्या हातामध्ये माईक आला. 20,000 मराठे गोळा झालेले आणि मनोज पाटलाची बायको देखील त्या सभेला आलेली आहे. मनोज पाटलाची 12 वर्षाची लेक आहे. एकमेव कायदा कानून आहे या विचार मंचाचा. बाप आमदार असला, पोरग खासदार असलं की बापाच्या आधी पोराची खुर्ची तयार आहे. पण मनोज पाटील म्हणतो, परिवाराला बाजूला करा, 5 कोटी मराठा माझा परिवार आहे. अरे, रक्ताच्या नात्याला बाजूला केलं आणि 5 कोटी मराठ्याला माईबाप मानलं.
जय शिवराय.